हाय, हॅलो, नमस्ते. मी माया सगळ्यांचं स्वागत करते चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दिवाळीमध्ये मी विचार केला की आपण दिवाळीचे व्लॉग्स टाकूया आणि आजचा हा पहिला व्लॉग. तर आज आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा व्लॉग येईपर्यंत धनत्रयोदशी संपलेली असेल, पण तरी देखील धनत्रयोदशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता हा जो पाऊच आहे ना, हा रांगोळीचा पाऊच आहे आणि यामध्ये छोटे छोटे रांगोळीचे अजून पाऊचेस आहेत, ठीक आहे. आणि हा पूर्ण मला पडला 100 रुपयांना. आणि हा जो दुसरा बॉक्स आहे, हा बॉक्स मी गेल्या वर्षी मागवला होता ऑनलाईन, पण गेल्या वर्षी सासरे वारल्यामुळे ना आम्हाला दिवाळी सेलिब्रेट करता नाही आली आणि तो बॉक्स जो आहे तो आम्ही उघडून देखील बघितला नव्हता, जसाच्या तसाच तो ठेवून दिलेला होता. गणपतीची साफसफाई करताना तो बॉक्स मिळाला, म्हटलं दिवाळीला उपयोगी येईल म्हणून तसाच ठेवून दिला. आता इकडे कलकत्त्याला ना आम्हाला रांगोळी देखील ऑनलाईन मागवावी लागते, कारण की नाही मिळत. आपल्याकडे कसं रांगोळी म्हटली की पूर्ण असे डोंगरच्या डोंगर मार्केटमध्ये लागलेले असतात, तसं इकडे नाही आहे. रांगोळी देखील एवढी एवढ्या पाऊचमध्ये असते आणि किती महाग ती रांगोळी. म्हणजे एक मोठी रांगोळी काढली दारासमोर तर हे सगळे पाऊचेस संपतील, एवढी कमी रांगोळी आहे याच्यामध्ये. आणि जो बॉक्स होता तो मला आठवत देखील नाही मी कितीला मागवला होता ऑनलाईन ते. बरं, दिवाळी म्हटली की कसं रोषणाई असते ना, सगळीकडे दिवे लागलेले असतात, सगळीकडे लायटिंग्स लागलेल्या असतात. तर कलकत्त्यामध्ये ते खूप कमी आहे. म्हणजे दुर्गापूजेला इकडे प्रत्येकाकडे लायटिंग लागलेली असते, व्यवस्थित गाजावाजा असतो, तसं दिवाळीला नाही. यांची दिवाळी म्हणजे कालीपूजा आणि आमच्या सोसायटीमध्ये देखील कालीपूजा 20 तारखेला आहे. 20, 21, 22 3 दिवस सेलिब्रेट होणार आहे. त्याचा व्लॉग देखील मी नक्कीच टाकेल. तर तुम्ही बघू शकता किती छोटे छोटे पाऊच आहेत आणि तुम्ही सांगा की ही जी रांगोळी आहे ही रांगोळी किती म्हणजे किती दिवस पुरेल मला. 2 रांगोळ्यांमध्ये ह्या सगळ्या रांगोळ्या संपणार आहेत. आणि आजच जेव्हा मी रांगोळी काढली, फक्त हिरवा कलर दारासमोर एक वेल काढण्यासाठी वापरला आणि त्यामध्ये तो पूर्ण संपून गेला. मग रांगोळ्या देखील ना जपून जपून वापराव्या लागतात आणि लवकर मिळत देखील नाहीत. नशिबाने मी मार्केटमध्ये गेले होते दिवे खरेदी करायला, त्यावेळेस मला त्या दादांकडे ना ही रांगोळी दिसली आणि मग मी घेतली. आता इकडे कलकत्त्याला रांगोळी नसण्याचं कारण हे आहे की इकडे अल्पोना चालतं, म्हणजे जे कलर असतात ना अल्पोनाचे, व्हाईट अँड रेड कलर, त्याने ते लोकं सारवतात, दारापुढे रांगोळी काढतात त्याने, म्हणून इकडे रांगोळी एवढी चालत नाही. बरं, मला रांगोळी एवढी चांगली काढता येत नाही, पण दिवाळी म्हटलं की घरापुढे दारापुढे रांगोळी काढली तरच ती दिवाळी आहे असं वाटतं, म्हणून मग रांगोळी काढायला घेतली.
तर खूप सारे यूट्यूबचे व्हिडिओज बघून झाल्यानंतर ठरवलं की एक रांगोळी काढायची आहे आणि ती ना माझ्या सबस्क्रायबर्सचीच रांगोळी आहे. खूप छान रांगोळ्या काढतात त्या, त्यांचीच रांगोळी काढायचं मी ठरवलं. तर नवऱ्याला म्हटलं की मला एक कलशाचं ना चित्र काढून दे, त्याची ड्रॉइंग बरी आहे. त्याला म्हटलं मला एक कलशाचं चित्र काढून दे, ते मला उपयोगी येईल थोडंसं ड्रॉइंग काढायला, कारण की माझी ड्रॉइंग एवढी खास नाही आहे. तर पेन्सिलने अगोदर कलशाचं ड्रॉइंग जे आहे ते काढून घेतलं. त्यानंतर हे स्टेन्सिल्स आहे रांगोळीचं, ते मी 2 वर्षापूर्वी घेतलं होतं, ते देखील घेतलं. त्याने अगोदर मोठा गोल काढला, त्या आतमध्ये जे कलश होतं त्या कलशाने ड्रॉइंग काढली आणि मग रांगोळी भरायला सुरुवात केली. तर सुरुवातीला ना मी या डब्याने रांगोळी टाकत होते, हे मी ऑनलाईन मागवलेलं आहे. आता जेव्हा आपण यूट्यूबचे व्हिडिओज बघतो त्यावेळेस ते लोकं किती एकदम कौशल्यपूर्वक रांगोळी काढतात ना, अशा या डब्याने देखील व्यवस्थित रांगोळी पडते. पण माझ्याकडून काही पडत नव्हती रांगोळी. म्हटलं आपल्या हातानेच व्यवस्थित रांगोळी पाडूया, कारण की मला हाताने खूप छान रांगोळी भरता येते, म्हणून मग हातानेच रांगोळी भरायला सुरुवात केली. म्हटलं त्याने जोपर्यंत मी रांगोळी भरेल तोपर्यंत खूप वेळ होऊन गेलेला असेल आणि मग पूजा पण करायची होती, म्हणून मग हातानेच कलर भरायला सुरुवात केली. आता मी सुरुवातीला ना कलशमध्ये ठेवला नव्हता, तर मनोज म्हटला की तो जो कागद आहे ना तसाच ठेव, म्हणजे तुला रांगोळी टाकायला ना खूप बरं पडेल. जो मधला भाग आहे त्यामध्ये रांगोळी पडणार नाही आणि त्यानंतर तू त्याला व्यवस्थित बॉर्डर देऊ शकशील. तर त्याचं ऐकलं मी आणि तसंच केलं आणि खरंच खूप लवकर काम झालं, म्हणजे त्याच्या आतमध्ये रांगोळी नाही पडली आणि कलशाचा आकार जो आहे तो व्यवस्थित उठून आला. आमचं घर आहे ग्राउंड फ्लोअरला आणि घराच्या समोरच 2 लिफ्ट्स आहेत आणि जो तो जाणारा येणारा ना रांगोळी बघत होता, विचारत होता नक्की काय करताय आणि एकदम उत्सुकतेने बघत होते मेन म्हणजे, कारण की रांगोळी मला वाटतं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि साऊथलाच जास्त असते, या साईडला रांगोळी एवढी कोणी काढत नाही. आमच्या सोसायटीमध्ये तर आमचे 2-3 घरं सोडली तर कोणीही रांगोळी काढत नाही आणि ते 2-3 घरंही जे मुंबईवरून इकडे कलकत्त्यामध्ये आलेले आहेत एकाच कंपनीतले, म्हणजे आमचेच जे आहेत ना तेच फक्त दिवाळीला रांगोळी काढतात, बाकी कोणीच रांगोळी काढत नाही. तर नाही म्हणता म्हणता मला ही रांगोळी काढायला जवळजवळ 1 तास गेला. दिसायला एवढीशी होती पण किती बारीक सारीक गोष्टी असतात यामध्ये देखील. थोडा देखील हात इकडे तिकडे गेला की रांगोळी चुकलीच म्हणून समजायची. मी रांगोळी काढत असताना बेला जवळ येऊन बसली होती. बेला ही ती जिने 3 महिन्यांपूर्वी बाळांना जन्म दिला होता, पुन्हा प्रेग्नेंट आहे ती आणि कोणत्याही क्षणी ती पुन्हा बाळांना जन्म देऊ शकते, तिच्या पिल्लांना जन्म देऊ शकते. आणि एवढ्या एकाग्रतेने बघत होती ना रांगोळीला, असं वाटलं की ती म्हणत आहे की मी देखील रांगोळी काढते तुझ्याबरोबर. म्हणजे प्राण्यांना देखील किती समजूत असते, किती व्यवस्थित ते वागतात, किती व्यवस्थित बघतात. आणि ही बेला तर जेव्हापासून तिने आमच्या घरामध्ये बाळांना जन्म दिलेला आहे ना, एवढी रुळली आहे. रोज मनोज तिला न चुकता, म्हणजे तिला, तिच्या बाळांना, जे तिचे 3 महिन्यांपूर्वीची बाळं होती, जी आता मोठी झालेली आहेत, त्यानंतर तिचे भाऊबंध जे आहेत सगळ्यांना रोज न चुकता जेवण ठेवतो. त्याने कॅट फूड मागवलेलं आहे. कधी नॉनव्हेज बनलं तर नॉनव्हेज देखील आम्ही वाचवून ठेवतो तिच्यासाठी आणि व्यवस्थित तिची काळजी घेतली जाते. तुम्ही बघू शकता तिचं पोट भयंकर निघलेलं आहे आणि तिची ड्यू डेट मला वाटतं खूप जवळ आलेली आहे, कारण की ती खूप जास्त थकून जाते जेव्हा इकडे तिकडे फिरते तेव्हा. पण खायला ती हा जो बाजूला शू रॅक दिसतो आहे ना, त्या शू रॅकवरतीच येऊन बसणार आणि तिथेच तिला तिचं जेवण मिळतं. आणि इकडे आपली रांगोळी देखील पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे जवळजवळ 1 तास एवढी छोटी रांगोळी काढायला लागला. सो जे जे कोणी रांगोळी काढतात ना, अतिशय कौशल्याचं काम आहे, अतिशय सुबकतेचं काम आहे. खरंच जे मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढतात ना ते खूप कलाकार आहेत हेच म्हणावं लागेल. थोडीफार फिनिशिंग होती, ती फिनिशिंग दिली, कारण की फिनिशिंग कशी द्यावी ना ते समजत नव्हतं आणि अजून थोडं जास्त रांगोळी मोठी केली असती ना तर खूप वेळ गेला असता आणि मग रात्री पूजाची वेळ देखील झालेली होती. म्हणून मग जेवढं जमलं ना, जेवढं माझ्याकडून <laughs> करता आलं तेवढं मी केलं. थोडं स्वतःचं डोकं लावून व्हिडिओ बघून असं करत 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 रांगोळी पूर्ण केली. तर मला सांगा कशी वाटली तुम्हाला रांगोळी. आणि या ठिकाणी पूजेची वेळ झाली होती तर लगेचच पूजा देखील करायला घेतली. घरात गेलो, सगळं मांडामांड केली, आवरावर केली आणि मनोजने आणि मी पूजा केली. आता एकच असतं, जेव्हा आपण खूप लांब राहतो आपल्या फॅमिलीपासून तेव्हा सगळे सण जे असतात, पण काही हरकत नाही. सुरुवातीला थोडंसं कठीण गेलं होतं, पण आता मॅनेज झालेलं आहे. म्हणजे आता आपल्याला करायचंच आहे हे माहिती आहे, त्यामुळे काही वाटत नाही. या ठिकाणी मनोजने आणि मी घरामध्ये धनत्रयोदशीची पूजा केली. तुम्ही देखील तुमच्या फॅमिलीपासून दूर आहात का? परिवारापासून दूर आहात का? तुम्हाला देखील सण तुमचे तुमचे साजरे करावे लागतात का? मला कमेंट करून सांगा. मला कमेंट वाचायला नक्कीच आवडेल. आणि अशा प्रकारे आमची धनत्रयोदशीची पूजा आणि धनत्रयोदशीची रांगोळी पूर्णत्वास गेली. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती आहे की आपल्या चॅनलवर तुम्हाला यूट्यूब संदर्भातली सगळी माहिती, सगळे अपडेट्स मिळतात, पण त्याचबरोबर मी ठरवलेलं आहे की असे काही क्षण असले की त्याचे व्लॉग्स देखील तयार करायचे आणि चॅनलवरती अपलोड करायचे. सो आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हाईप देखील द्या व्हिडिओला आणि शेअर करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.